नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक अत्यंत दुःखदायक घटना घडलेली आहे, आपल्यासमोर दिसत आहे. कापूस राखण्यास शेतात गेला होता शेतकरी, सकाळी रक्ताच्या थारोळ्यात आढळला मृतदेह. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे शेतकरी बांधव आहेत यांच्यासोबत काय घडलं आपण आता जाणून घेऊया. कळमनुरी, जिल्हा hingoli तालुक्यातील वारंगा मसाई येथील एका शेतकऱ्याचा जांभरुण शिवारातील शेतातील आखाड्यावर धारदार शस्त्राने वार करून खून झाला. ही घटना 12 नोव्हेंबर रोजी सकाळी उघडकीस आली, परंतु खुनाचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झाले नाही. कळमनुरी तालुक्यातील वारंगा मसाई येथील साहेबराव नागोजी गिराम वय 62 यांचे जांभरुण शिवारात शेती असून सध्या शेतात कापसाचे पीक आहे. शेतातील कापूस वेचणी करून ठेवल्यामुळे ते 11 नोव्हेंबर रोजी रात्री जेवण करून शेतात झोपण्यासाठी गेले होते. दरम्यान 12 नोव्हेंबर रोजी त्यांचा मुलगा शेतात गेला असताना साहेबराव गिराम हे बाजेवर रक्ताच्या थारोळ्यात त्याला पडलेले दिसून आले. सदर घटनेमुळे घाबरलेल्या मुलाने आरडाओरड केली. या घटनेची माहिती तातडीने घरी व गावात सांगितली. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी व गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक भुसारे, पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत भिंगारे, जमादार SP Sangle, Prashant Shinde, Gajanan Holkar यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तसेच गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे आदींनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी श्वानपथकालाही बोलवण्यात आले होते. त्यानंतर मृतदेह विच्छेदनासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात आणला होता. घटनास्थळी पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षकांनी भेट दिली. मयत साहेबराव गिराम यांच्या पश्चात पत्नी व 2 मुले असा परिवार आहे.